जगभरात पुन्हा कोरोना येतोय अशा बातम्या येत आहेत. अशातच आता आपल्या भारतात देखील कोरोनाचा नवीन व्हेरियंट वाढत चाललाय. त्याची लक्षणं काय आहेत, पुन्हा लॉकडाऊन लागणार का, तो व्हेरियंट किती घातक आहे, अशा आशयाचा व्हिडिओ आपण अगोदर केला होता. तो तुम्ही NavaRashtra या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. आज आपण जाणून घेणार आहोत कोरोना आपल्या देशात किती वाढतोय, मग जागतिक आरोग्य संघटनेने याविषयी काय सांगितले आणि आपल्या राज्यात याची खबरदारी कशी घेतली जाणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश. हे सर्व जाणून घेण्यासाठी पहा NavaRashtra. मंडळी, पुन्हा एकदा कोरोना पाय पसरत असल्याचे दिसत आहे. गेल्या चोवीस तासात कोरोना व्हायरसचे चारशेहून अधिक रुग्ण आढळले आहेत. देशात सध्या तीन हजार चारशे वीस सक्रिय रुग्णसंख्या आहे कोरोनानी संक्रमित. कोरोना संक्रमितांची सर्वाधिक संख्या केरळ या राज्यामध्ये आहे. येथे एका व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू देखील झाला आहे. कोरोनाचा नवीन व्हेरियंट जे एन वन ची रुग्णसंख्या वाढत चालली आहे. गेल्या चोवीस तासात देशात चारशे चोवीस रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे चिंता वाढली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियावर दिलेल्या संदेशात नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन केले. त्यासोबतच राज्यातील आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी आरोग्य विभागाला दिलेले आहेत. Oxygen plants, ventilator, oxygen pipelines, R T P C R lab, Dura liquid oxygen plant या सर्व बाबी सुस्थितीत आहेत का याची तपासणी करावी आणि योग्य पद्धतीने ते कार्यान्वित आहेत की नाही याची खात्री करतानाच लसीकरणाचा आढावा देखील घ्यावा, असे देखील आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोग्य विभागाला, आरोग्य अधिकाऱ्यांना, आरोग्य मंत्र्यांना दिलेले पाहायला मिळत आहेत. यामुळे सर्व आरोग्य व्यवस्था, आरोग्य यंत्रणा राज्यातील कामाला लागलेली आहे. याची माहिती देखील स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. लस आणि औषध साठा पुरेसा उपलब्ध असल्याची खात्री करून घ्यावी. आरोग्य यंत्रणेने टास्क फोर्सची स्थापना करून त्यातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्यावे असे सांगत मुख्यमंत्र्यांनी covid सेंटर, विलगीकरण beds, I C U beds, ventilator बेड्सच्या सद्यस्थितीबाबतची देखील माहिती यावेळी घेतली. यामुळे जरी कोरोनाचं संकट राज्यामध्ये वाढलं, जे एन वन व्हेरियंटचे रुग्ण राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात वाढायला लागले तरी देखील आपली आरोग्य व्यवस्था ही पूर्णपणे सज्ज असल्याची खात्री सरकार करत आहे. सद्यस्थितीबाबतची माहिती यावेळी सरकारने घेतली आहे, मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. मग जागतिक आरोग्य संघटनेने या जे एन वन व्हेरियंटविषयी, कोरोनाच्या नवीन व्हेरियंटविषयी काय सांगितलंय, तर या व्हेरियंट यापूर्वीची यापूर्वीचा जो व्हेरियंट होता B A two point eight six या व्हेरियंटपेक्षा वेगळा असल्याचं J N one W H ओनं अर्थात जागतिक अर्थ संघ आरोग्य संघटनेनं सांगितलेलं आहे. शुक्रवारी दिवसभरात देशात तीनशे अठ्ठावीस कोरोना रुग्ण आढळले आहेत. नवी दिल्ली, गुजरात, गोवा, maharashtra, तामिळनाडू, केरळ, पुद्दुचेरी, पंजाब, कर्नाटक, तेलंगणा या राज्यात हे रुग्ण आढळले आहेत.
केरळमध्ये सक्रिय रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे. येथील आकडा दोन हजाराच्या पुढे गेला असल्याचं देखील सांगण्यात येते. येथे जे एन वन व्हेरियंटचा एक बळी देखील गेला आहे. एका व्यक्तीचा मृत्यू देखील या नवीन व्हेरियंटमुळे झालेला आहे. या महिन्याच्या सुरुवातीला एकोणऐंशी वर्षीय महिलेमध्ये हा व्हेरियंट आढळला होता. इतर राज्यामध्ये रुग्णसंख्या वाढत असतानाच राज्याचे आरोग्य आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सर्वच आरोग्य यंत्रणेचा आढावा घेऊन राज्यातील सर्व रुग्णालयांना सतर्कतेचे आदेश दिलेले आहेत. ऑक्सिजन बेड्स तयार ठेवण्यास देखील सांगण्यात आले आहेत. अशा प्रकारे जे एन वन व्हेरियंटचा सामना करण्यासाठी राज्यातील आरोग्य व्यवस्था ही सतर्क आणि तयार सज्ज असल्याचं सांगण्यात येते. तुम्ही देखील सुरक्षित अंतर पाळून कोरोनाचा सामना करायला तयार राहा, सज्ज राहा, काळजी घ्या असं आमच्याकडून देखील आव्हान. अशाच लेटेस्ट अपडेट्ससाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करून नक्की कळवा.